अक्कलकोट येथील तीन एकर जमीन साडेबारा लाख रुपयांना विकल्यानंतर नोंद न लागल्याने व्यवहार रद्द करून पैसे परत मागितले. मात्र विक्रेता नकार देताच खरेदीदारांनी त्याचे अपहरण करून मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी जोडभाईपेठ पोलिसात गुन्हा दाखल झाला असून दोन आरोपींना ताब्यात घेऊन नोटीस बजावून सोडण्यात आली आहे. फिर्यादी वीरप्रसाद विश्वनाथ स्वामी, राहणार कन्नीनगर, दहिटणे, सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार संशयित आरोपी कोंडीराम गंगाराम कांबळे, राजाराम वाघमारे, श्यामल वाघमारे आणि इतर दोघांनी अक्कलकोट येथील स्वामी यांची तीन एकर जमीन सुमारे साडेबारा लाख रुपयांना खरेदी केली होती. खरेदीनंतर दस्त नोंदणीसाठी तलाठी कार्यालयात दिला, मात्र गावातील एका व्यक्तीने विरोध करून अर्ज दिल्याने नोंद लागली नव्हती. जमिनीचा व्यवहार रद्द करून पैसे परत देण्याच्या मागणीस स्वामी यांनी नकार दिला. त्यातून संतापलेल्या आरोपींनी सात डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते रात्री साडे अकराच्या सुमारास तामलवाडी येथील समाधान हॉटेलजवळून पांढऱ्या रंगाची कार क्रमांक एम एच पंचवीस बी ए अठ्ठ्याहत्तर बारा येथून स्वामी यांचे अपहरण केले. त्यांना धाराशिव जिल्ह्यातील बार्शी रोडवरील हातला देवी डोंगराजवळ नेले. तेथे शिवीगाळ करून मारहाण केली, दुखापत पोहोचवली आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी श्यामल वाघमारे आणि कोंडीराम कांबळे यांना ताब्यात घेतले. गुन्ह्यातील कलमानुसार शिक्षा कमी असल्याने त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आले. उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल जगताप तपास करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an